हॅलो गाईज, तर परत एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे सगळ्यांचं. तर मी आज चाललो शनी शिंगणापूर. शनी शिंगणापूरचं ट्रिप आहे औंधून आपल्याला. तर आता झाला टाईम बघा, 4:30 वाजले. तर 5 वाजता यायचं सांगितलं होतं, पण आता उशीर होईल. हे बघा, हा. तर 5 वाजतील आपल्याला जायला. 5 वाजता यायचं सांगितलं होतं सरनं, पण आता <clears throat> 10-20 मिनटं वर होतील. चला गाईज, पुढे भेटू ब्लॉगमध्ये. हॅलो गाईज, तर आता आलो आपण इथं CNG पंपावर. इथं आलो बघा इथं. तर आता आता निघालो आम्ही शनी शिंगणापूरला. हे सर बसले तर इथे. सर, कसं काय वाटते प्रवास आपल्या सगळं?
एकदम छान, चांगला.
बरं.
एकदम गाणे चालू आहे मस्त, नंबर एकचे.
एन्जॉय.
एन्जॉय चालू आहे फुल.
बरं.
तुम्ही पण चॅनलला सबस्क्राईब करा.
हा, बोला.
आणि याची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपला माणूस आहे.
खूप खूप एन्जॉय करत आहे आम्ही.
हॅलो गाईज, शिक्रापूरच्या जवळ आता पोहोचलो बघा. हे इथं बघा, हे पूर्ण जाम झालं पूर्ण, म्हणजे एक 20 मिनिटाचा ट्रॅफिक दाखवायला इथे. म्हणजे हालत खराब व्हायली आज. आता किती होते की अजून ट्रॅफिक जाम, तर आता बघू. आता हालायले थोडे थोड्या गाड्या पुढे पुढे घ्यायलो आता हळूहळू. तर भेटू आता पुढे. आता इथं अजून काय आम्ही चहा प्यायला थांबलो नाही कुठे. ट्रॅफिक दिसली मला पुढं की मग मी म्हणलो आता नका म्हणलो, थांबू नका म्हणलो सरला. निघालो मग पुढीच आता. तर गाईज, चहा प्यायला थांबल्यावर भेटू नंतर. हे बघा, ट्रॅफिक पूर्ण जाम झालं बघा. 4 लाईन लागल्या त्या साईडला, तुम्हाला दिसते काय माहीत नाही. त्या पलीकडल्या साईडला पण हे बघ, ते काळी कार आहे तिथे. 4 लाईन लागल्या. हॅलो गाईज, तर आपण आलो आता शिरूर बायपासला. इथे चहा घेतला बघा. हे या हॉटेलवर चहा घेतला, सुनील वडापाव. भारी आहे हॉटेल.
चहा एक नंबर होता.
चहा सर कसा होता?
एक नंबर चहा होता.
हे भाऊ आता माझे मोठे भाऊ आहे ते.
हॅलो गाईज, तर आपण आलो आता इथं शनी शिंगणापूरमध्ये. हे बघा मंदिर, मंदिराच्या जवळच आपण गाडी लावली इथं. इथं लावली बघा गाडी. ही मंदिर इथं आहे बघा. थोडं. हॅलो गाईज, तर आपण आलो आता रांजणगावमध्ये. हे बघा पूर्ण इथं ट्रॅफिक, म्हणजे गाड्या पूर्ण भरल्या इथे. ट्रॅफिक म्हणजे पार्किंगला एक पण गाडी लावायला जागा नाही इथं बघा. हे. तर आलो आपण बघा इथं, सोडलं यांना. तर आता दर्शन घेऊ येऊ आधी गणपती बाप्पाचं.
हॅलो गाईज, आपण आलो इथं दर्शनासाठी आता. अष्टविनायक पैकी एक रांजणगावचे गणपती आपल्या मित्रांसोबत. त्यांनीच आम्हाला इथं आलं, हा स्पॉट त्यांनीच सापडून दिला आम्हाला, सजेस्ट केला इन शॉर्ट मध्ये. तर
हे बघा लाईन गाईज, हे खूप इथं मोठी लाईन आहे. मागं पण आमच्या दिसत आहे, पाहत असाल तुम्ही, मागं पण लोक खूप आहेत. तर हे आमचे सुशांत भाऊ काय बोला.
नाही नाही, काय बोला.
बरं बरं, तर त्याची काय बोलायची इच्छा नाही आता सध्या. आता सध्या त्याला पटकन दर्शन घेऊन घरी जायची गडबड व्हायली.
तसं काही नाही आपण, पण त्याच्यापेक्षा जास्त उत्साह दर्शनाचा आहे बाप्पांचा.
हा,
तर सगळे उत्साहित आहे.
बाप्पाचं दर्शन करूनच जायचं आता काही.
हा, गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया मोरया.
मोरया.
हॅलो गाईज, तर आमचं गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे आता. आणि हे बघा इथं हे ईर बघा, एक हे देवाची ईर आहे इथं. बघा बांधकाम किती जुन्या म्हणजे काळातलं आहे. आणि हे बघा मंदिर एक म्हणजे पूर्ण हे जुन्या जुन्या काळातलं बांधकाम आहे बघा, एक नंबर आहे. हे बघा हे फोटो, हे पूर्ण हे बघा हे मंदिर आहे. पूर्ण हे जुन्या काळातलं आहे गाईज मंदिर. बघा हे किती भारी दिसतंय. असं आहे बघा हे. हे झुंबर लावलेले आहे इथे लाईटसाठी. तर गाईज आपण आता विहिरीमध्ये चाललो. इकडे बघा हे या इथं महादेवाची पिंड आहे बघा छोटी. इथं.
पाणी पाहिजे होतं, पाणी.
एकदम बघा पाणी किती आहे विहिरीला, खूप पाणी आहे. हे पिंड आहे महादेवाची. ओम नमः शिवाय. हे बघा महादेव. हे पाणी दाखव.
तू पण घेतली मूर्ती? तू पण मूर्ती घेतली?
आम्ही आता मोदक काय खात आहोत. इथं मोदक भेटत बघा. इथं आता दर्शन झालेलं आहे, आता मोदक खायचं थोडं नाश्ता झाला आणि प्रसाद आहे. हे बघा हे मोदक बघा, एकदम हा, उकडीचे मोदक आहे ते हे.
उकडीचे मोदक.
हा हा, thank you. चला तर गाईज मोदक खाऊ आपण, मोदक खाऊन निघायचं आपल्याला आता घरी. हॅलो गाईज, तर आपण आलो आत्ता शनी शिंगणापूरहून, थोडा उशीर झाला. तर आज आपण गेलो होतो किलोमीटरनं, उबरनं गेलो नव्हतो, प्रायव्हेटची ट्रीप होती बुकिंग. तर मस्त झालं, किलोमीटर 400 किलोमीटर झाले रन, सगळं गाडी फिरली. तर आपला 1200 रुपयाचा गॅस संपला बघा. बऱ्यापैकी उरले आपल्याला पैसे, चांगलं किलोमीटर पण होतं, जे भाडं प्रायव्हेटचं आपल्या जवळचंच होतं, त्यामुळं गेलो होतो. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि काय कमी जास्त वाटलं तर सांगा ब्लॉगमध्ये.
भेटू पुढील ब्लॉगमध्ये गाईज. Bye bye.